नमस्कार, Nikhil Wagle Original या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं मनपूर्वक स्वागत. मी अर्थातच निखिल वागळे. आज आपण चर्चा करणार आहोत ठाकरे बंधूंच्या पहिल्या पराभवाबद्दल. बेस्टच्या म्हणजे बी एस टीच्या कामगार पतपेढीच्या निवडणुकीत ठाकरे बंधूंचा पराभव झाल्यामुळे भारतीय जनता पक्षाच्या नेत्यांना उकळ्या फुटत आहेत. उकळ्या म्हणजे हर्षवायूच म्हणायची पाळी यावी इतक्या या उकळ्या आहेत. कारण ठाकरे बंधूंना भोपळा मिळाला, ठाकरे ब्रँडचा पराभव झाला, ठाकरे ब्रँड संपलाय अशी भाषा भाजपचे नेते काल रात्रीपासून वापरतायत. जणू काही भाजपचं जे पॅनल होतं, भाजपने अप्रत्यक्षरित्या पाठिंबा दिलेलं जे पॅनल होतं त्याचाच विजय झालाय असं त्यांना वाटतंय. त्याकडे मी येणार आहे नंतर, नेमकं काय झालंय हे तुम्हाला सांगणार आहे. पण त्याआधी आपल्याला हे लक्षात घ्यायला पाहिजे, ही बी एस टीच्या कामगार पतपेढीची निवडणूक होती, मुंबई महापालिकेची नाही, महाराष्ट्राची नाही, नगरपालिकेची नाही, कसलीही नाही. केवळ एका पतपेढीची निवडणूक होती ज्यामध्ये पंधरा हजार मतदार मतदान करणार होते. त्यांनीच केलेलं आहे, तेवढ्याच मतदारांनी मतदान केलेलं आहे. दरवेळेला ही जेव्हा निवडणूक होते तेव्हा अनेक कामगार संघटना यामध्ये सहभागी होतात. बी एस टीची कामगारांची जी पतपेढी आहे त्याची उलाढाल आठशे कोटीची आहे. दोन हजार सोळाला ही निवडणूक झाली तेव्हा उद्धव ठाकरे यांच्या शिवसेनेचं म्हणजे त्यावेळच्या अविभक्त शिवसेनेचं पॅनल जिंकलं होतं. त्याआधी शिवसेनेला विजय मिळाला नव्हता. त्याआधी शरद रावांच्या बेस्ट वर्कर्स युनियनचं म्हणजे आता शशांक रावांची जी बेस्ट वर्कर्स युनियन आहे युनियन आहे त्याचं पॅनल जिंकत होतं. दोन हजार सात साली शरद रावांच्या युनियनचं पॅनल जिंकलं. दोन हजार अकराला शरद रावांच्या युनियनचं पॅनल पुन्हा जिंकलं. दोन हजार सोळाला मात्र अविभक्त शिवसेनेच्या पॅनलनं विजय मिळवला. त्यामुळे यावेळी उद्धव ठाकरेच्या ठाकरेंच्या शिवसेनेचे लोक, शिवसेनेचे नेते किंवा शिवसेनेची कामगार सेना जरा जास्तच आत्मविश्वासात होती. त्यांचा हा अति आत्मविश्वास नडला आहे. आपण कोणत्या निवडणुकीमध्ये ठाकरे ब्रँड पणाला लावतोय याचा विचार या मंडळींनी करायला पाहिजे होता, उद्धव ठाकरेंनी करायला पाहिजे होता. कारण मला असं वाटतं की या निवडणुकीत राज ठाकरे आणि महाराष्ट्र नवनिर्माण सेना यांची भूमिका मर्यादित होती. दोन जागा फक्त लढवत होते मनसेतर्फे उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेच्या पॅनलमधून. बाकीच्या एकोणीस जागा उद्धव ठाकरे लढवत होते. उद्धव ठाकरेंनी आपल्या बेस्ट कामगार सेनेची जी ताकद आहे ती विचारात घेतली नाही. लक्षात घ्या, सुहास सामंत गेली अनेक वर्ष या बेस्ट कामगार सेनेचं काम करतात, ते आता थकलेले आहेत, त्यांची कामगार संख्या ही कमी झालेली आहे, त्यांचे सभासद कमी झालेले आहे. आणि बेस्टमध्ये शरद रावांची म्हणजे ओरिजिनली जॉर्ज फर्नांडिस यांनी सुरू केलेली बेस्ट वर्कर्स युनियन हीच अधिकृत संघटना आहे. त्यामुळे ही सगळी वस्तुस्थिती लक्षात घेतली तर इथे ठाकर ठाकरे ब्रँड पणाला लावण्याची गरज नव्हती. एका पथपेढीची निवडणूक होती, पण तो लावला आणि आता भारतीय जनता पक्षाला जो आनंद झालाय, ज्याला मी विकृत आनंद म्हणतो, तो मिळण्याची संधी ठाकरेंनी दिली असं म्हणायला पाहिजे. छोटी निवडणूक आहे, हिचे दूरगामी वगैरे परिणाम होतील असं मला काही वाटत नाही, पण यामधून शिकण्यासारखं खूप काही आहे. काय झालंय नेमकं या निवडणुकीत बघूया. या निवडणुकीत, या पतपेढीच्या निवडणुकीमध्ये एकवीस जागा होत्या. भाजप जिंकलंय का ही निवडणूक हा प्रश्न आहे, कारण भाजपला एवढा आनंद झालाय म्हटल्यावर एकवीस पैकी बहुसंख्य जागा भाजपने जिंकलाय असं समज होऊ शकतो. अजिबात नाही, भाजपला जागा मिळालेल्या नाहीत. भाजप म्हणून इथे पॅनल नव्हतं हे लक्षात घ्या. एक बेस्ट वर्कर्स युनियनच्या शशांक रावांचं पॅनल होतं, दुसरं प्रसाद लाडांचं पॅनल होतं जे भाजपचं आहे असं म्हटलं जातं, आणि इतरही पॅनल होती हे लक्षात घ्या. यापैकी बेस्ट वर्कर्स युनियनच्या म्हणजे शशांक रावांच्या पॅनलला सर्वाधिक म्हणजे चौदा जागा मिळालेल्या आहेत. मीडिया असं सांगताय की उरलेल्या जागा प्रसाद लाडांना मिळालेल्या आहेत सात जागा, पण ही वस्तुस्थिती नाही. मनसेच्या म्हणण्याप्रमाणे प्रसाद लाडांना फक्त चार जागा मिळालेल्या आहे, उरलेल्या तीन जागा इतर जी पॅनल होती त्यापैकी काही लोकांना मिळालेल्या आहेत. म्हणजे एकवीस जागांपैकी चार जागा प्रसाद लाडांना, जे मुख्यमंत्र्यांचे प्रतिनिधी होते, मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांचे निकटवर्ती आहेत प्रसाद लाड, ते आणि प्रवीण दरेकर या दोघांना या निवडणुकीची जबाबदारी दिली होती. या दोघांनी सगळी ताकद पणाला लावली, भाजपनी सत्ता पणाला लावली, भाजपनी मोठ्या प्रमाणावर पैशाचा वापर केला, तरीही एकवीस पैकी फक्त चार जागा प्रसाद लाडांना मिळालेल्या आहेत हे लक्षात ठेवा. तेव्हा तुम्हाला आनंद घ्यायचा तर घ्या की ठाकरे बंधूंचा पराभव झाला, त्यांना एकही जागा मिळाली नाही. पण भाजप या निवडणुकीत जिंकलं हे जे म्हटलं जात आहे हे धादांत खोटं आहे. आता भाजपने निवडणुकीत विजय झाल्यावर शशांक रावांना आपल्या मांडीवर बसवलेलं आहे, दत्तक घेतलेलं आहे. पण शशांक रावांनी जी निवडणूक लढवली ही भाजपचे प्रतिनिधी म्हणून लढवली नाही, हे लक्षात घ्या. शशांक रावांचं पॅनल हे भाजपचं पॅनल नव्हतं, किंबहुना या निवडणुकीत कोणतंच पॅनल हे राजकीय पक्षाशी अधिकृतरित्या संबंधित नव्हतं. फक्त प्रसाद लाड हे भाजपचे मानले जात होते, मुख्यमंत्र्यांचे मानले जात होते. प्रसा शशांक रावांच्या युनियनने, बेस्ट वर्कर्स युनियनने स्पष्टपणे सांगितलं होतं की आपला राजकीय पक्षाशी संबंध नाही, भाजपशी संबंध नाही. जरी शशांक राव हे भाजपमध्ये असले तरी त्यांच्या युनियनची अधिकृत भूमिका ही आहे की आपला भाजपशी काही संबंध नाही. त्यामुळे आता विजयानंतर भाजप शशांक रावांना आपल्या मांडीवर बसवतंय. आशिष शेलार तर म्हणतायत की शशांक राव आणि प्रसाद लाड हे जय वीरू आहे, शोलेतल्या जय वीरू प्रमाणे ते मुंबई महापालिका निवडणुकीत प्रचार करतील वगैरे वगैरे. पण भाजपला ही खोटेपणाची सवय पूर्वीपासून आहे. त्यामुळे प्रत्यक्षात कोणाचं पॅनल जिंकलं तर पॅनल बेस्ट वर्कर्स युनियनचं जिंकलेलं आहे, म्हणजे चौदा जागा त्यांनी जिंकलेल्या आहेत, चार जागा या प्रसाद लाडांना मिळालेल्या आहे, उरलेल्या तीन जागा इतरांना मिळालेल्या आहेत, हे लक्षात घ्या. तेव्हा भाजपला हर्षवायू होण्याची काही गरज नाहीये. सत्तापणाला लावून सुद्धा भाजप एकवीस पैकी बहुसंख्य जागा जिंकू शकलेलं नाहीये. ठाकरे बंधूंचा पराभव झालाय का? हो झालाय. ठाकरे बंधूंना एकही जागा मिळालेली नाही. परंतु उद्धव ठाकरे यांची बेस्ट कामगार सेना जी आता खूपच कमजोर झालेली आहे आणि मनसेच्या कामगार सेनेकडे फारसे सभासदही नाहीत, त्यामुळे निवडणूक लढताना यांनी विचार करायला पाहिजे होता. केवळ भाजपला त्यांचा पराभव झाला हा विकृत आनंद मिळतो. काय झालं या निवडणुकीत? शशांक रावांचा विजय झाला, भाजपचा विजय झाला नाही, प्रसाद लाडांचा विजय झाला नाही, प्रवीण दरेकरांचा विजय झाला नाही, देवेंद्र फडणवीस यांचा विजय झाला नाही, हे लक्षात घ्या. हा, आता काही लोक असं म्हणतायत की देवेंद्र फडणवीस आणि आशिष शेलार यांनी शशांक राव यांना पडद्यामागे मदत केली वगैरे वगैरे. शशांक राव यांनी सुद्धा आजच्या मुलाखतीत देवेंद्र फडणवीस आणि आशिष शेलार यांची बेफाट स्तुती केली आणि ते आम्हाला मदत करतात वेळोवेळी असं सांगितलं. पडद्यामागे काय घडलं मला माहीत नाही, पण अधिकृतरित्या शशांक रावांचं पॅनल हे भाजपचं पॅनल नव्हतं. भाजप जबरदस्ती आता त्यांच्या विजयाचं श्रेय आपल्याकडे घेतंय, खोटेपणा करतंय, हे लक्षात घ्या. भाजपचं पॅनल, अनधिकृत पॅनल हे प्रसाद लाडांचं होतं, त्यांना फक्त चार जागा मिळालेल्या आहेत, सात जागा मिळालेल्या नाही आहेत.
ठाकरे बंधूंचा जर पराभव झाला असेल तर तो कसा झाला? कारण पतपेढीची सत्ता उद्धव ठाकरेंच्या हातात होती दोन हजार सोळा पासून. एक तर पतपेढीच्या कामगाराविषयी कार कारभाराविषयी कामगारांमध्ये फारशी समाधानाची भावना नव्हती. पतपेढीचे जे पदाधिकारी होते यांच्यावर भ्रष्टाचाराचे आरोप होते आणि त्याचाच वापर त्यांच्या प्रतिस्पर्धी पॅनल्सनी केला. शशांक रावांच्या पॅनेलनी पतपेढीतल्या भ्रष्टाचाराविरुद्ध मोठा प्रचार केला हे लक्षात घ्या. दुसरीकडे पैशाचा वापर झाल्याचा आरोप मनसेनेही केलेला आहे, उद्धव ठाकरे यांचे नेते सुहास सामंत यांनीही केलेला आहे, जो खरा आहे, शंभर टक्के खरा आहे. या निवडणुकीत पैसा मोठ्या प्रमाणावर वापरला गेला आणि तो सत्ताधारी पॅनलकडून वापरला गेला, हा आरोप वारंवार झालेला आहे. आणखीन काय झालं? भाजपने सत्ताही वापरली ही निवडणूक जिंकायला. कशी वापरली सत्ता? तर उद्धव ठाकरे यांच्या शिवसेनेचे जे पदाधिकारी होते पतपेढीचे, त्यांना सहकार खात्याने निवडणुकीच्या तोंडावर, म्हणजे अठरा ऑगस्टला निवडणूक झाली, तेरा ऑगस्टला नोटिसा पाठवल्या की तुमच्या कारभारात गडबड आहे, त्याची चौकशी करण्यासाठी अमु आम्ही अमुक एका माणसाची नेमणूक करतो. म्हणजे निवडणुकीच्या आधी पाच दिवस सहकार खातं नोटिसा पाठवतंय. सहकार खात्याला आधी दोन वर्ष, चार वर्ष, पाच वर्ष जाग नाही आली, निवडणुकीच्या तोंडावरच जाग आली, जेणेकरून उद्धव ठाकरे यांच्या शिवसेनेच्या प्रतिस्पर्धी उमेदवारांना प्रचारामध्ये फायदा होऊ शकतो. दुसरी गोष्ट सरकारने केली, आज आर्थिक गुन्हे शाखा आहे मुंबई पोलिसांची, यांनी सुद्धा नोटीस पाठवली पतपेढीच्या पदाधिकाऱ्यांना उद्धव ठाकरे यांच्या शिवसेनेच्या की चोवीस कोटीचा भ्रष्टाचार झाल्याचा आरोप होतोय, त्याची तक्रार आमच्याकडे आलेली आहे, याची चौकशी आम्ही करत आहोत. अशा प्रकारे पतपेढीच्या पदाधिकाऱ्यांना, पतपेढीच्या शिवसेनेच्या, उद्धव ठाकरे यांच्या शिवसेनेच्या पदाधिकाऱ्यांना कोंडीत पकडण्याचा प्रयत्न झाला. पतपेढीच्या कार काम का, कारभाराबद्दल नाराजी होती, यामध्ये काही शंका नाही. कामगार वैतागलेले होते, याचं कारण उद्धव ठाकरेंच्या काही पदाधिकाऱ्यांनी कामगारांना पतपेढीच्या नावाखाली नागवण्याचे प्रकार केले होते. सुहास सामंत यांना याची जाणीव आहे. उद्धव ठाकरे यांच्यापर्यंत ही माहिती पोचली आहे की नाही मला माहीत नाही, परंतु पतपेढीच्या पदाधिकाऱ्यांबाबत कामगारांमध्ये नाराजी होती, म्हणून एवढी कमी मतं उद्धव ठाकरे यांच्या शिवसेनेला या निवडणुकीत पडलेली आहेत, हे लक्षात घ्या. म्हणजे भाजपला झालेला विकृत आनंद बाजूला ठेवा, पण उद्धव ठाकरे यांनी कामगार संघटना चालवताना, कामगारांची पतपेढी चालवताना अधिक दक्ष राहिलं पाहिजे असा संदेश यातून मिळतोय, हे आपल्याला विसरता कामा नये.
आणखी एक महत्त्वाची गोष्ट आहे जी मी तुम्हाला सांगू इच्छितो की या निवडणुकीने उद्धव ठाकरे आणि राज ठाकरे यांना एक मोठा संदेश दिलेला आहे. तो संदेश हा आहे, मी सुरुवातीला सांगितलं की ठाकरे ब्रँडबाबत अतिउत्साह दाखवू नका. बेस्टच्या या निवडणुकीत ठाकरे ब्रँड पणाला लावण्याचं काहीही कारण नव्हतं. किरकोळ निवडणूक होती, किरकोळ निवडणूक. ही निवडणूक कोण जिंकतं कोण हरतं हे पूर्वी कोणी विचारलंही नव्हतं. म्हणजे दोन हजार सोळाला शिवसेनेचं पॅनल निवडून आलं तेव्हाही त्या ती निवडणूक लढणारे लोक आणि त्यांचे मतदार सोडून फारसा कोणाला आनंद झाला होता, जल्लोष झाला होता असं काही दिसलं नव्हतं. त्याआधी शरदरावांच्या युनियनचे लोक जिंकत होते, त्याही वेळेला फार मोठा जल्लोष केला जात होता असं दिसत नव्हतं. या निवडणुकीने हा संदेश दिलेला आहे की भारतीय जनता पक्ष कुठलीही किरकोळ निवडणूक अतिशय गंभीरपणे घेतं, त्यासाठी पैसा वापरतं, त्यासाठी सत्ता वापरतं, त्यासाठी सगळी ताकद वापरतं. जर उद्धव ठाकरे आणि राज ठाकरे हे युती करणार असतील आणि या दोघांना महापालिकेची, मुंबई महापालिकेची विशेषतः सत्ता मिळवायची असेल तर त्यांना अधिक सतर्क राहावं लागेल, हे लक्षात घ्या. अधिक सतर्क राहावं लागेल, कारण केवळ ठाकरे ब्रँडच्या नावावर, केवळ भावनेवर लोक आपल्या बाजूला आहेत, लोक लोकांना ठाकरे ब्रँडविषयी आपुलकी आहे म्हणून एखादी निवडणूक आपण जिंकू असं गृहीत धरणं उपयोग नाही, हे लक्षात घ्या. हा संदेश दिलेला आहे, गृहीत धरू नका. निवडणुकीत वेगळ्या प्रमाण प्र, वेगळ्या प्रकारे काम करावं लागतं. निवडणुकीत प्रतिस्पर्धी जर वाममार्गाचा उपयोग करत असतील तर त्यांना रोखण्याचं काम कसं करायचं याचा विचार करावा लागतो, जे या निवडणुकीत झालं नाही. उद्या मुंबई महापालिकेत तुम्हाला काय वाटतं, भारतीय जनता पक्ष, शिवसेना म्हणजे उद्धव ठाकरे आणि राज ठाकरे यांना सहजासहजी लढू देईल? जर या पतपेढीच्या निवडणुकीमध्ये सहकार खातं आणि आर्थिक गुन्हे शाखा यांचा वापर करण्यात आलाय तर मुंबई महापालिकेच्या निवडणुकीत काय काय वापरलं जाईल? मुंबई पोलीस, महाराष्ट्र पोलीस वापरले जातील, तिथे ईडी वापरलं जाईल, सीबीआय वापरलं जाईल, काही सांगता येत नाही काय काय वापरलं जाईल. इन्कम टॅक्सच्या धाडही टाकल्या जातील, हे लक्षात घ्या. माझ्या माहितीप्रमाणे उद्धव ठाकरे प्रदीर्घ काळ सत्तेत राहिलेले आहेत, पंचवीस वर्षाहून अधिक काळ मुंबई महापालिकेत सत्तेत राहिलेले आहेत. त्यांच्या तथाकथित भ्रष्टाचाराची यादी भाजपने बनवलेली आहे आणि प्रत्येक प्रकरणाची एक फाईल बनवलेली आहे. या सर्व प्रकरणांचा वापर मुंबई महापालिकेच्या निवडणुकीत होणार याविषयी माझ्या मनात काही शंका नाही. म्हणून उद्धव ठाकरे आणि राज ठाकरे यांनी सावध राहायला हवं.
मोठा हल्ला होणार आहे. म्हणजे याला, याची चुणूक बा-, या बेस्टच्या पतपेढीच्या निवडणुकीत दिसलेली आहे. इथे जर वापरलं गेलं सहकार खातं आणि गुन्हा अन्वेषण खाता खा-, खातं तर तिथे काय काय वापरलं जाईल याचा विचार करा. म्हणून जर ठाकरे बंधूंची युती होणार असेल, होईल असं सगळेजण म्हणतायत, जर होणार असेल तर त्यांना फार मोठी खबरदारी घ्यावी लागेल. ग्राउंड लेवलला आपले कार्यकर्ते सतर्क आहेत, जागरूक आहेत हे बघावं लागेल. कारण भाजप व्होटिंग लिस्ट पासून सगळे उपद्व्याप करेल हे लक्षात घ्या. व्होटिंग लिस्ट पासून सगळे उपद्व्याप करेल. महाराष्ट्राच्या विधानसभेच्या निवडणुकीत अचानक मतदार वाढले, मुंबई महापालिकेच्या निवडणुकीतही असले प्रकार होणारच नाहीत याची खात्री देता येत नाही. विधानसभेच्या निवडणुकीच्या वेळेला शेवटच्या तासामध्ये शहात्तर लाख मतदारांनी मतदान केलं, कसं केलं याविषयी अजून शंका आहे, त्याचं सीसीटीव्ही फुटेज निवडणूक आयोगाने दिलेलं नाही. अशा प्रकारचं मतदान, घाऊक मतदान किंवा बोगस मतदान महापालिका निवडणुकीत, नगरपालिका निवडणुकीत होणारच नाही याची खात्री कुणीही देऊ शकत नाही. भाजपवाले अट्टल दरोडेखोर आहेत हे लक्षात घ्या, अट्टल दरोडेखोर. जसं बेस्ट पतपेढीची निवडणूक जिंकण्यासाठी त्यांनी प्रसाद लाडांना आणि प्रवीण दरेकरांना उतर उतरवलं, तरीही त्यांना सर्व जागा जिंकता आल्या नाहीत, फक्त चारच जागा जिंकल्या आहेत त्यांनी, हे लक्षात घ्या. जिंकले ते शशांक राव. शेवटी शेवटी शशांक राव जे भाजपमध्ये आहेत पण ज्यांची युनियन भाजपने नाही, भाजपमध्ये नाही, त्यांचा वापर करून घेतला भाजपने, हे लक्षात घ्या. आणि शशांक रावांनी मान्य केलं की देवेंद्र फडणवीस आणि आशिष शेलार आम्हाला वेळोवेळी मदत करतात. म्हणजे जर शशांक राव यांची युनियन, त्यांची त्यांचं पॅनल, युनियनचं पॅनल जर मैदानात नसतं तर प्रसाद लाड आणि प्रवीण दरेकर हे चार जागाही जिंकू शकले असते की नाही याची खात्री देता येत नाही. म्हणून शेवटच्या क्षणी त्यांनी शशांक राव यांना मांडीवर बसवलेले लक्षात घ्या. मित्रो, एकच लक्षात घ्या, पतपेढीची निवडणूक ठाकरे बंधू हरले, पण याचा मोठा परिणाम महापालिका निवडणुकीवर होईल वगैरे वगैरे या सगळ्या थापा आहेत. भाजपच्या प्रचाराला भुलू नका. ही निवडणूक हरल्यामुळे ठाकरे बंधूंना धडा मिळालेला आहे. या धड्यापासून काय शिकायचं ते शिकून त्यांना पुढची तयारी करावी लागेल.
मुंबई महापालिका निवडणूक हे खरं मैदान आहे, खरं रणांगण आहे, हे लक्षात घ्या. इथे जसा ठाकरे बंधूंचा कस लागणार आहे तसा मराठी मतदारांचाही कस लागणार आहे. त्यामुळे भाजपला आज आनंद मानू द्या, विकृत आनंद मानू द्या, नाचू द्या, काहीही बोलू द्या, कारण एक छोटा विजय त्यांनी मिळवलेला आहे. पण उद्याचा मोठा विजय जर ठाकरे बंधूंना मिळवायचा असेल तर त्याची तयारी आजपासून करावी लागेल आणि दक्ष राहावं लागेल, एवढाच इशारा या निवडणुकीने दिलेला आहे. आज इथेच थांबतो. Nikhil Wagle Original हे चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. हे चॅनल विनामूल्य आहे. तुम्ही बेल आयकॉन दाबा आणि सबस्क्रायबर व्हा. हा व्हिडिओ शेअर करा, हा व्हिडिओ व्हायरल करा. बेस्टच्या पतपेढीच्या निवडणुकीत नेमकं काय झालंय हे या व्हिडिओतून तुम्हाला समजेल, गोदी मीडियाकडून कळणार नाही. आज एवढंच पुरे. धन्यवाद. Thank you very much.